आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बोरी येथील कौसडी फाटा येथे दोन गटात तुफान राडा. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कौसडी फाट्यावर किरकोळ कारणावरून हाणामारी झाल्याची घटना 23 मे शुक्रवार रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केल्या कारणावरून 5 जणांवर बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कौसडी फाट्यावर ऑटोचा धक्का लागल्या कारणावरून दोन गटात वाद निर्माण होऊन आरोपींनी संगनमत करून आपसात हाणामारी केली व सार्वजनिक ठिकाणची शांतता भंग केली. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे यांच्या फिर्यादीवरून फिर्यादी बाबूशा शिंदे, अनिल साहेबू शिंदे, समीर रफिक शेख, ओमकार देवा सूर्यवंशी राहणार वडारवाडी बोरी व एक ऑटो चालकावर गुन्हा रजिस्टर क्रमांक 144/2025 कलम 194(2) भारतीय न्याय संहिताप्रमाणे बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा पुढील तपास बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार दिलावर खान करीत आहे. इटोली ते दाभा त्रिफुली रस्त्यावरील खड्ड्यामुळे जीव धोक्यात. जिंतूर तालुक्यातील इटोली ते दाभा त्रिफुली रस्त्याची खड्ड्यामुळे अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. सदर रस्त्याने इटोली, गडदगव्हाण, दाभा, तिरुफुलीसह अनेक छोटे गावातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने रहदारी असल्याने ग्रामस्थांना रस्त्यावरील खड्ड्यामुळे असंख्य अडचणींना सामना करावा लागत आहे. प्रशासनाने इटोली ते दाभा तिरुफुली रस्ता तत्काळ तयार करून द्यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या परिसरात थोडाफार पाऊस पडला तरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे. सध्या अवकाळी पावसामुळे पाण्याचा अंदाज येत नसल्यामुळे या परिसरात अनेक अपघात होऊन अनेक वाहनधारक जखमी होऊन अनेक वाहनांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. सध्या लग्न सराईत असल्याने या रस्त्यावर वाहनांची वर्दळ सुरू असल्याने वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
इटोली ते गडदगव्हाण त्रिफुली, दाभा त्रिफुलीपर्यंत रस्ता एवढा खराब झाला आहे की आम्हाला एवढा त्रास होतो आहे, सांगायचंच काम नाही. टायर आपण असे खराब व्हायलेत की महिन्या महिन्याला बदलावं लागायलेत. काय केलं पाहिजे असं वाहन तर असं किती चांगलं आणलं तर खिळखिळेच व्हायले.
एसट्या येत नाहीत दोघं.
इटोली ते त्रिफुली, इटोली ते दाभा त्रिफुली या रस्त्याची अवस्था बिकट झालेली आहे. 30-35 वर्षापासून या रोडचा प्रश्न आतापर्यंत काय मार्गी लागलेला नाही. तरी इथल्या प्रशासनाला आणि बांधकाम विभागाला व इथल्या लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे की आपण या रोडकडे लवकरात लवकर लक्ष देऊन हा रोड मंजूर करून वाहतुकीचा मार्ग सुरळीत करावा. या रोडमुळे आज दाभा या गावची बस बंद आहे, मुलांना जाण्या येण्यास प्रॉब्लेम होत आहे. आणि इथं एवढे खड्डे आहेत की लोकांना रोड चालवण्यास खूप मेहनत घ्यावी लागत आहे आणि मोटरसायकली तर एवढ्या पार खुळखुळ्या झालेल्या आहेत. तरी आपण या रोडची दखल घेऊन लवकरात लवकर नीट करावा ही नम्र विनंती.
वाणी पिंपळगाव नदीपात्रात वाळूची अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर जप्त. आज दिनांक 24 मे शनिवार रोजी विशेष पथक क्रमांक 3 मधील API Nandgaonkar व सोबतचे अंमलदार ASI Riyaz Shaikh, Vishal Lad, Sayyad यांच्या पथकाने पालम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाणी पिंपळगाव गोदावरी नदीपात्रात सकाळी 8 वाजता वाळू छापा टाकून वाळूने भरलेला ट्रॅक्टर, वाळू काढण्याचे यंत्र, वाळू भरण्यासाठी वापरण्यात येणारे 4 ट्राफे व इतर साहित्य असे एकूण 13,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा रजिस्टर क्रमांक 192/2025 अन्वये पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल कलम 303, 2, 3, 5 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलेवर अत्याचार करणाऱ्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लग्नाचे आमिष दाखवत 35 वर्षीय महिलेवर अत्याचार करण्यात आला. सदर घटना कोणाला सांगितले तर जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. तपासासाठी प्रकरण शिरसाळा, जिल्हा बीड पोलिसांकडे वर्ग करण्यात आले आहे. पीडित 35 वर्षीय महिलेने दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की एप्रिल 2020 ते डिसेंबर 2024 या कालावधीत आरोपीने फिर्यादीसोबत ओळख करत तिच्या घरी जाऊन ती एकटी असल्याचा फायदा घेत लग्नाचे आमिष दाखवत संबंध ठेवले. सदरची घटना कोणाला सांगितली तर जीवे मारून टाकेन अशी धमकी देत अश्लील शिवीगाळ केली. सध्या पीडित महिला ही परभणी शहरातील गंगाखेड रोड परिसरात वास्तव्यास आहे. पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मुंजा व्यंकटराव लांडगे यांच्याविरुद्ध 21 मे रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बनावट ATM card तयार करता एक महिलेच्या बँक खात्यातून 1,05,000 रुपये काढून घेत फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी 23 मे रोजी अज्ञात विरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविता लोखंडे या महिलेने तक्रार दाखल केली आहे की सदर महिला स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये बचत खाते आहे. व्यवहारासाठी फिर्यादीकडे ATM card आहे. महिला वापरत असलेल्या ATM कार्डचे दुसरे बनावट ATM card बनवून परभणी शहरातील जिंतूर रोडवरील ATMमधून अज्ञात इसमाने फिर्यादीच्या महिलेच्या सहमतीविना 1 लाख 17 मे या कालावधीत बँक खात्यातून 1,05,000 रुपये काढून घेत फसवणूक केली. खात्यातून रक्कम कमी झाल्याचे लक्षात आल्यावर सविता लोखंडे यांनी नारायणपेठ पोलीस ठाणे गाठत अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जटाळ करत आहे. नालीचे घाणपाणी रस्त्यावर साचल्याने रहदारीस अडथळा. सेलू शहरातील आयशा कॉलनीत सेलू नगरपालिकेच्या वतीने गेल्या अनेक दिवसापासून नाल्यांची साफसफाई करण्यात आली नसल्याने थोडंफार पाऊस झाला तरी नालीतील घाण सांडपाणी रस्त्यावर साचत आहे. रहदारीस अडथळा निर्माण होत आहे. या प्रकरणी सेलू नगरपालिकेच्या वतीने लवकरच उपाययोजना करून नागरिकांना व मस्जिदमध्ये नमाज पठण करण्यासाठी जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना होणारा त्रास दूर करावा, अशी मागणी आयशा कॉलनी परिसरातील नागरिकांच्या वतीने होत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.